शिराळा एस टी आगारामध्ये नवीन दहा एस टी बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न. शिराळा एस टी आगारात नवीन दहा एस टी बसेस शासनाच्या परिवहन विभागाच्या माध्यमातून आमदार सत्यजित देशमुख यांच्या प्रयत्नातून मंजूर झाल्या. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती दहा बसेसचा लोकार्पण सोहळा अत्यंत उत्साही आणि आनंदमय वातावरणात पार पडला. यावेळी ज्येष्ठ नेते माजी मंत्री शिवाजीराव नाईक, विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत, युवा सहकारी सम्राट महाडिक बाबा, एस टी आगाराचे उपमहाव्यवस्थापक चेतन हसबनीस, विभागीय वाहतूक नियंत्रक सुनील भोकरे, ज्येष्ठ नेते संपतराव देशमुख, भाजपा तालुकाध्यक्ष हनुमंतराव पाटील, रणजितसिंह नाईक, ज्येष्ठ नेते सुखदेव पाटील, प्रतापराव यादव, पृथ्वीसिंह नाईक, कीर्तिकुमार पाटील, सम्राट शिंदे, केदार नलवडे, वीरेंद्र पाटील, विभागीय वाहतूक अधिकारी सतीश पाटील, उपयंत्र अभियंता प्रवीण कांबळे, शिराळा एस टी आगार प्रमुख धन्वंतरी ताटे, स्थानक प्रमुख जयंत पाटील, वाहतूक निरीक्षक अभिजित लाड, सहाय्यक वाहतूक निरीक्षक जाधव, वाहतूक नियंत्रक अशोक शेणवी, भाजपा युवा मोर्चा चिटणीस सागर कुरणे, शरद शेळके, सतीश सुतार यासह पदाधिकारी, ग्रामस्थ, एस टी आगाराचे कर्मचारी उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.